केंद्र सरकारने राज्यसभेत मंजूर केलेल्या कायद्यांमुळे पोस्टमन काका आता कॅशियर होणार आहेत. पोस्ट खात्यांमध्ये आता काळानुसार बदलायला सुरुवात झाली आहे. यामुळे पोस्टात अनेक सुविधा निर्माण होणार आहेत. पोस्ट खात्याला मजबूत करणारे आणि अत्याधुनिक सुविधा देणारे पोस्ट ऑफिस विधेयक दोन हजार तेवीस मध्ये नेमकं काय आहे पाहूया लेट्सअपच्या विशेष सोपामधून. पोस्ट विभागाचे बँकेत रूपांतर करणाऱ्या कायद्याला केंद्र सरकारने राज्यसभेत मंजुरी दिली आहे. यामुळे भारतीय पोस्ट ऑफिस कायदा अठराशे अठ्ठ्याण्णव रद्द होणार आहे. नवीन कायद्यांमुळे अनेक प्रक्रिया सुलभ होणार आहेत. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने देखील अनेक उपाययोजना केल्या आहेत. आता पोस्ट ऑफिसला नागरी सेवा केंद्र म्हणून विकसित करण्यात येणार आहे. पोस्ट ऑफिस बिल नेमकं काय आहे? देशभरातील पोस्ट, टपाल कार्यालय आणि पोस्टमन यांच्यावर अजूनही लोकांचा विश्वास आहे. पण एकशे पंचवीस वर्ष जुन्या कायद्यांमुळे पोस्ट विभागाला अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. या कायद्यात सुधारणा करण्यासाठी हे विधेयक आणलं आहे. पोस्ट ऑफिस विधेयक दोन हजार तेवीस हे बिल भारतीय पोस्ट ऑफिस कायदा अठराशे अठ्ठ्याण्णव या कायद्याची जागा घेणार आहे. पोस्ट विभागाच्या नेटवर्कद्वारे नागरिकांना विविध सेवा पुरवण्याचा सरकारचा मानस आहे. विधेयक आणण्यामागे सरकारचा हेतू काय? प्रदीर्घ काळापासून कालबाह्य होत चाललेल्या पोस्ट ऑफिसचे पुनरुज्जीवन करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यासाठी पोस्टाचे बँकांमध्ये रूपांतर करण्यासाठी गेले नऊ वर्ष अनेक प्रयत्न करण्यात आले. सध्या पोस्ट ऑफिसमध्ये अनेक सरकारी योजनांचे पैसे नागरिकांच्या खात्यावर दिले जातात. दोन हजार चार ते चौदा दरम्यान सहाशे साठ टपाल कार्यालय बंद झाले होते. पण त्याचवेळी दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस दरम्यान सुमारे पाच हजार नवीन पोस्ट ऑफिस उघडण्यात आले, तर पाच हजार सातशे सेहेचाळीस पोस्ट ऑफिस सुरू करण्याच्या प्रक्रियेत आहेत. Post office export facility. Post ऑफिसमध्ये तीन कोटीहून अधिक सुकन्या समृद्धी खाते उघडण्यात आले आहे. यामध्ये एक लाख एक्केचाळीस हजार कोटी रुपये जमा झाले. पोस्ट ऑफिस एक्सपोर्ट फॅसिलिटीद्वारे देशाच्या दुर्गम भागात राहणारा कोणताही व्यक्ती आपला माल जगात कुठेही निर्यात करू शकतो. सध्या आठशे सदुसष्ट टपाल निर्यात केंद्र उघडण्यात आले आहेत. याद्वारे साठ कोटीहून अधिक रुपयांच्या मालाची निर्यात झाली आहे. या विधेयकाचं मुख्य वैशिष्ट्य कोणतं? देशांतर्गत कुरिअर क्षेत्रात पोस्ट विभागाला सेवांच्या किमती निश्चित करण्याचे अधिकार मिळणार आहेत. तसेच कोणत्याही पार्सलवर किंवा पोस्टावर ड्युटी भरली गेली नाही किंवा कायद्याने प्रतिबंधित केलेले पार्सल आहे अशी शंका जरी वाटली तरी ते पार्सल कस्टम अधिकाऱ्याकडे पाठवले जाऊ शकते. कस्टम अधिकारी कायद्यानुसार त्या पार्सलवर कारवाई करू शकतात. एखादे पार्सल राष्ट्रीय सुरक्षेच्या विरुद्ध किंवा इतर देशाशी संबंध बिघडू शकते किंवा शांतता बिघडू शकते असे वाटल्यास तो अधिकारी ते पार्सल थांबवू शकतो, अगदी उघडून तपासू शकतो. त्याला जप्तीचे अधिकार देखील असतील. नंतर अशा वस्तू नष्ट केल्या जाऊ शकतात.
या विधेयकात टपाल विभागातील कर्मचाऱ्यांना देखील संरक्षण देण्यात आले आहे. सहसा लोकांचे पार्सल हरवले किंवा उशीर झाल्यास किंवा खराब झाल्यास टपाल अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला जातो, परंतु विधेयकाचे कायद्यात रूपांतर झाल्यानंतर असं करता येणार नाही. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे टपाल तिकिटे काढण्याचा अधिकार पोस्ट ऑफिसला मिळणार आहे. पोस्ट विभागाचे खाजगीकरण होणार का? केंद्र सरकारने पोस्ट ऑफिसच्या खाजगीकरणाबाबतचे विरोधी पक्षांचे आरोप फेटाळून लावले आहेत. पोस्ट विभागाचे खाजगीकरण करण्याचा प्रश्नच नाही, असे दूरसंचार मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सभागृहात म्हटले आहे. टपाल सेवेच्या खाजगीकरणासाठी या विधेयकात कोणतीही तरतूद नाही किंवा सरकारचा तसा कोणताही हेतू नाही, असे अश्विनी वैष्णव यांनी स्पष्ट केले आहे. आजच्या विषय सोपामधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.